Good morning my YouTube family. कसे आहात तुम्ही सगळे? मी आज अशीच भांगरली भुंगरली, पण मी दिसू राहिली की तुम्हाला? मामांगचा फ्रीज दिसू राहिला, मिक्सर, भांडे बिंडे, देवाचं सगळं दिसू राहिलं, हा गॅस दिसू राहिला, दूधही दिसलं का? मग तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन काऊन नाही दिसू राहिलो? काय राजा, तुम्ही सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत, शेअर नाही करत, कमेंटही नाही करत. काही मन नाही होऊ राहिलं माझ्या व्हिडिओ बनवायचं खरंच. अशी मग मी एकदम अशी निराश होऊन जातो. तुम्ही सपोर्ट नाही केला तर मग कसं होईल माय? सांगा मला तुम्ही. तुम्ही माझी फॅमिली आहे, मी मनापासून तुम्हाला फॅमिली मानतो. Please support me, please. आणि तुम्ही सगळे कसे आहात, कुठून आहात, म्हणजे तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहा. Thank you, bye.